श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. स्वामी समर्थांनी सांगितले स्वतः हे रहस्य. हे रहस्य स्वामींनी स्वतः आपल्याला सांगितले, पण किती वेळा आपल्याला ते रहस्य समजमध्ये येत नाही. ते काय रहस्य आहे आणि त्याच्या पाठीमागे काय तत्व आहे, आपण नक्कीच या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. व्हिडिओ पूर्ण पहा. याच्यामध्ये 10 तत्व आपल्याला पाहायला मिळतील. स्वामी समर्थ हे ज्ञानाचे, करुणेचे आणि अद्भुत शक्तीचे मूर्तिमंत रूप होते. त्यांच्या जीवनातील आणि वचनामधली अनेक रहस्य आजही भक्तांच्या हृदयात खोलवरती रुजलेली आहेत. ही रहस्य केवळ आध्यात्मिक दृष्टीने नव्हे, तर प्रत्यक्ष आयुष्यात जगण्याचे तत्वज्ञान शिकवणारी आपल्या जीवनामध्ये आहे. त्यांची पहिली शिकवण सगळ्यांनाच माहीत आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांनी असंख्य भक्तांना संकटात धीर दिला आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यांच्या मुखातून पडलेले शब्द भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे सर्वात मोठं रहस्य आहे. कारण एका वाक्यात माणसाच्या जीवनातील भीती, असुरक्षितता आणि काळजी संपवण्याची ताकद दडलेली आहे. स्वामी सांगतात की खरा भक्त जर मनापासून श्रद्धा ठेवतो तर त्याला कधीही एकटं वाटणार नाही आणि एकटं वाटत नाही. स्वामींनी प्रारब्धाचे रहस्य सुद्धा सांगितलेले आहे. स्वामींनी वारंवार म्हटलं आहे की प्रारब्धाला कोणी चुकवू शकत नाही, पण माझं नाव घेतलं तर त्याचा त्रास कमी होतो. हे वचन एक अद्भुत रहस्य उलगडतं. माणसाच्या आयुष्यात दुःख येतात कारण त्याने पूर्वजन्मी काही पाप केली असतात, पण जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने स्वामी नामस्मरण करतो तेव्हा ती दुःख सौम्य होतात, जीवन सहज करण्यायोग्य होत जातं. म्हणून प्रारब्धाचे रहस्य सुद्धा स्वामींनी आपल्याला सांगितलं आहे. स्वामींनी नामस्मरणाचे रहस्य सुद्धा आपल्याला समजवलेलं आहे. स्वामी समर्थांचा सर्वात मोठा उपदेश होता, राम कृष्ण हरी म्हणा आनंद होईल. यामध्ये भौतिक सुख मिळवण्यापेक्षा मन शांत ठेवण्याचं रहस्य दडलेलं आहे. नामस्मरणामुळे मन स्थिर होतं, नकारात्मक विचार नाहीसे होतात आणि जीवनात प्रकाश येतो. आणि जीवनात काही संकट असल्यावर नक्कीच आपल्याला मार्ग पण सापडतो. स्वामींच्या कृपादृष्टीचं सुद्धा रहस्य आहे. अनेक भक्त सांगतात की स्वामींच्या डोळ्यात नजर जाईल तेव्हा मनातील काळोख नाहीसा होतो. असे त्यांची कृपादृष्टी म्हणजे एखाद्या आईने लेकराकडे पाहिल्यासारखी होते. यामध्ये एक रहस्य होतं, जर भक्ताचं मन स्वच्छ असेल तर स्वामी लगेच त्याच्या अडचणी दूर करतात. हे स्वामींच्या कृपादृष्टीचं एक खूप मोठं रहस्य आहे, जे आपल्या जीवनामध्ये, आपल्या जीवनाच्या अंतरात्म्यामध्ये जर हे बसून गेलं ना, तर स्वामी प्रत्येक अडचणी लगेच दूर करतील. फक्त आपलं मन स्वच्छ हवं.
धन समृद्धीचं रहस्य हे पण स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे. स्वामी समर्थ केवळ अध्यात्मक शिकवणारे नव्हते, तर त्यांनी सांसारिक जीवनातही मार्गदर्शन दिलं आहे. स्वामी म्हणत होते, परिश्रम करा, प्रामाणिक राहा, नाम घ्या, धन आपोआप येईल. याचा अर्थ फक्त चमत्कारीची वाट पाहून काही होत नाही. खरा परिश्रम, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा हीच धनप्राप्तीची गुरुकिल्ली आहे. पण कितीक वेळा आपण काय करतो, आपण स्वामींवर सगळं सोपतो. स्वामींवर सोपून आपण निर्धास्त होऊन जातो. निर्धास्त व्हायचं आहे, पण स्वामींची एक शिकवण आहे, जे संकट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कर्म आपले सोडायचे नाहीये. जर तुम्ही आपले कर्म सोडणार नाही तर नक्कीच तुम्हाला त्या वस्तूची जे पण तुमच्या जीवनामध्ये त्रास आहे ती दूर होईल आणि त्या वस्तूचं तुम्हाला फळ मिळेल. दान आणि सेवाभावाचं रहस्य. स्वामी नेहमी सांगतात, जेवढं मिळेल त्यातून थोडं इतरांना द्या. यामध्ये मोठं रहस्य आहे. जेव्हा आपण इतरांच्या कल्याणासाठी काही करतो तेव्हा आपल्याकडे दुप्पट परत येतं. हीच खरी समृद्धी आहे. म्हणून स्वामींना दान पुण्य खूप जास्त प्रिय आहे. त्यांचं म्हणणं हेच आहे की तुमच्याकडे जे आहे त्याच्यातनं थोडंसुद्धा इतरांना द्या, त्यांच्याकरता चांगला विचार करा, तर नक्कीच तुमच्याकडे दुप्पट तुम्हाला परत मिळणार आहे. स्वामी म्हणतात आहे की अहंकार विरहित जीवन. स्वामी समर्थांनी अनेक वेळा अभिमानी लोकांना नम्रतेचा धडा शिकवला होता. ते म्हणत होते, अहंकार नाशाचा कारण असतो. म्हणून जर जीवनामध्ये तुमच्या मनातही अहंकार आहे तर तुमचं जे विनाश आहे त्याला कोणी थांबवू शकत नाही. म्हणून यामध्ये तुमच्या जीवनामध्ये एक रहस्य आहे की ज्या क्षणी माणूस मी पण सोडतो त्या क्षणी त्याला खरी शांती आणि स्वामींची कृपा लाभते. म्हणून आपलं मन जे आहे ते स्वार्थविहीन, अहंकारविहीन असलं तर नक्कीच आपल्याला स्वामी कृपा लवकरात लवकर लाभते. स्वामींनी भक्तीचं रहस्य सुद्धा आपल्याला सांगितलं आहे, पण किती वेळा आपण स्वामींच्या गोष्टींना समजू शकत नाही, कारण की आपण संसारात गुंतलेलो आहे. त्यावेळेस किती वस्तू आपल्याहून दूर होऊन जातात. स्वामी म्हणत होते, जितक्या प्रकारे भक्ती कराल तितक्या प्रकारे मी तुम्हाला भेटेन. याचा अर्थ असा आहे की भक्तीला कोणतंही बंधन नाहीये. काही जण नामस्मरण करून भक्ती करतात, काही दानधर्माने करतात, काही ध्यानधारणेने करतात, पण प्रत्येकाचं एकच मार्ग आहे आणि तो मार्ग आहे स्वामीकडे जाणारा मार्ग. म्हणून कोणी कोणत्याही प्रकारने जर माझी भक्ती केली, कोणत्याही प्रकारने माझी सेवा केली तर ती सेवा नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचती. तर ते मार्ग वेगळे वेगळे असू शकतात, पण प्रत्येक मार्ग माझ्यापर्यंत येऊनच संपेल.
संकटातून बाहेर पडण्याचं रहस्य. अनेक भक्तांच्या जीवनात स्वामी समर्थांनी संकटाच्या वेळी मदत केली आहे. त्यांचे रहस्य असे की भक्तांना संपूर्ण समर्पण केलं की अदृश्य शक्ती त्यांच्या रक्षणासाठी धावून येते. संकट हे फक्त आपल्या श्रद्धेची परीक्षा असते. म्हणून जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये संपूर्ण समर्पण स्वामींना करून दिलं तर तेव्हापासून आपल्या आपमध्ये पाठीशी कोणी आहे हे रहस्य एक जीवनाचं खूप मोठं आहे की संकटातून बाहेर पडण्याचं. तर त्यावेळेस आपल्याला कोणी रक्षण करतंय हे आपल्याला अनुभवतो. खरं आनंदाचं रहस्य काय आहे? स्वामी समर्थ म्हणतात, आनंद बाहेर शोधू नका, तो तुमच्या आत आहे. हेच त्यांचं शिकवणीचं अंतिम रहस्य आहे. सुख दुःख बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून नसतं. अंतर्मन शुद्ध असतं, समाधानी आणि स्वामींच्या नावात बुडालेलं असेल तर बाहेरून काहीही हलवू शकत नाही. म्हणून खरा आनंद जो आहे तो आपल्या स्वतःमध्ये शोधा. दुसऱ्यामध्ये तो शोधायला झाले तर तुम्ही दुखी व्हाले. स्वामी समर्थांनी दिलेले हे रहस्य आयुष्य जगण्याचा खरा मार्ग दाखवतात. त्यांच्या वचनातून भक्ताला धैर्य, श्रद्धा, समर्पण आणि आनंद मिळतो. स्वामीच प्रत्येक वाक्य म्हणजे एका जीवनाचं ग्रंथाचं सुवर्ण पान आहे. आजही जे भक्त हे रहस्य आपल्या जीवनात अंगीकार करतात त्यांना स्वामींचा आश्रय, संरक्षण आणि कृपा अखंड लाभतो. म्हणूनच आजही लाखो लोक एकच म्हणतात, Akkalkot स्वामी समर्थ महाराज की जय. तर आपल्या जीवनामध्ये जर हे 10 रहस्य आपल्याला माहीत आहे तर नक्कीच स्वामींचे अनुभूती आणि जीवनाचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.